राजस्थानमधील अजमेरमधून मन सुन्न करणाऱ्या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रूपनगड परिसरात मंगळवारी एका बसचे टायर फुटले होते. या स्फोटानंतर बसचा चालक हवेत उडाला व जवळपास 10 फूट वर हवेत उडून जमिनीवर आपटला. या अपघातात त्याचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना जवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बोधुराम जाट, 50 असे मृत चालकाचे नाव आहे. मृताच्या छोट्या भावाने सांगितले की, बोधुराम सोमवारी बस घेऊन निघाले होते. मंगळवारच्या सकाळी बसचे एक टायर पंक्चर झाले होते. त्यामुळे एका हॉटेलच्या समोर थांबून ते टायर दुरुस्त करत होते. यावेळी टायरचा स्फोट झाला आणि तेथे उभे असलेले बोधुराम हवेत उडाले. 10 फूट उंच उडून जमिनीवर आपटले. मिळालेल्या माहितीनुसार, टायर फुटल्यानंतर दूरपर्यंत याचा आवाज आला. ही घटना जवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हायरल होत असलेल्या 1 मिनिट 40 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये दिसते की, बसजवळ एक व्यक्ती उभा आहे. त्याचवेळी स्फोट झाला व तो व्यक्ती हवेत उडाला. व्यक्ती खाली पडल्यानंतर त्याच्यावर टायरचे अवशेष कोसळले. त्यानंतर घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली. मिळालेल्या माहितीनुसार, ज्यावेळी बसच्या टायरमध्ये हवा भरली जात होती, तेव्हा लोक आतमध्ये बसले होते. अपघातानंतर स्थानिक लोकांनी पोलिसांना याची सूचना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला.